समृद्धी महामार्गावरून जालना इंटरचेंजवरून खाली उतरताना झिरो पॉईंटजवळील काकडे पेट्रोल पंपाजवळ सात जनावरांसह वाहन थांबवले. सतरा सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास बजरंग दल आणि गोरक्षकांनी जनावरे वाहतूक करणारे वाहन थांबवले. वाहनांची तपासणी केली असता त्यात एक जर्सी गाय, सहा खिल्लार गोरे आणि एक बैल अशी एकूण आठ जनावरे असल्याचं आढळून आले. गोरक्षकांनी चंदनझिरा पोलिसांना याची माहिती दिली. चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणले. तपासात ही जनावरे शिर्डीजवळील लोणी येथील बाजारातून खरेदी करून वसमत येथे नेली जात असल्याचं स्पष्ट झाले. जप्त केलेल्या वाहनाची किंमत सुमारे सात लाख रुपये असून जनावरांची किंमत एक लाख पस्तीस हजार रुपये इतकी आहे. पोलिसांनी एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. चंदनझिरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहनात सापडलेली जर्सी गाय ही दूध देणारी असून ती शेतकऱ्यांची असल्याचं पडताळणीत निष्पन्न झालंय. संबंधित गाय शेतकऱ्यांच्या ताब्यात परत देण्यात आली असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केले. तपासात आणखी एक बाब समोर आली की लोणी येथून वसमत येथे केवळ एक गाय नेण्यासाठी चौदा हजार रुपये इतके भाडे परवडत नसल्यामुळे त्या शेतकऱ्याने आपली गाय या जनावरांच्या मोठ्या गाडीत सोबत टाकून दिल्याची माहिती मिळाली. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गोवंश कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित जनावरे मंठा रोडवरील गोशाळेत दाखल करण्यात आली असून पुढील तपास चंदनझिरा पोलीस करतायत. Surya twenty Marathi, Jalna.